मनसे अध्यक्ष राज ठाकरे 1 फेब्रुवारीपासून नाशिकच्या दौऱ्यावर येणार आहेत. राज ठाकरे नाशिकमध्ये 1 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी असे 4 दिवस तळ ठोकणार आहेत. त्यामुळे निवडणुकीआधी राज ठाकरे मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार आहेत. तेव्हा राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. संजय राऊतांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी पोलीस स्टेशनला आणि न्यायालयामध्ये जाऊन माझ्या विरोधातली कागदपत्र द्यावीत असं आव्हान किरीट सोमय्या यांनी संजय राऊत यांना दिलंय. विक्रांतमध्ये दमडीचा जरी घोटाळा केला असेल तर त्यांनी कागदपत्र सादर करावीत असं किरीट सोमय्या म्हणाले. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या विरोधात रोहित पवारांनी अब्रू नुकसानीचा दावा दाखल केलाय. गुलाबरावांनी खोटे आरोप करत आपली प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला असा रोहित पवारांचा आरोप आहे आणि या प्रकरणामध्ये त्यांनी कोर्टामध्ये 100 कोटींचा दावा दाखल केलाय. पुणे न्यायालयामध्ये त्यांनी हा दावा दाखल केलाय. संभाजीनगरच्या सिल्लोड कृषी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
उत्पन्न बाजार समितीवर पणन आणि अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांची सत्ता स्थापन झाली आहे आणि त्यांच्या 18 पैकी 18 उमेदवारांचा विजय झालाय. सत्तारांची एक हाती सत्ता स्थापन झाल्यामुळे त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. मणिपूरहून सुरू झालेली काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा बिहारमध्ये दाखल झाली. बिहारमधल्या मुस्लिम बहुल भाग असलेल्या किशनगंजमध्ये राहुल गांधींचं जंगी स्वागत झालं. यावेळी राहुल गांधींची सभा झाली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप देशाचं वातावरण कलुषित करतंय, मात्र आम्ही प्रेमाचा संदेश घेऊन जात आहोत असं राहुल गांधींनी म्हटलंय. राज्यसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्रातल्या 6 जागांसाठी पुढच्या महिन्यामध्ये निवडणूक होणार आहे आणि 27 फेब्रुवारीला यासाठी मतदान घेण्यात येणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यसभा निवडणूक होत असल्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप मुंबईकरांना अयोध्या दर्शन घडवणार आहे. प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी मुंबईच्या 6 लोकसभा मतदारसंघातून 6 विशेष ट्रेन सोडण्यात येणार आहेत. हजारो मुंबईकरांना मोफत दर्शन घडवण्यासाठी भाजपनं नियोजन सुरू केलंय. मुंबईतून पहिली अयोध्या दर्शन विशेष ट्रेन ही 5 फेब्रुवारीला सुटणार आहे. रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कोळी समाजानं आमरण उपोषण केलं. समाजाला अनुसूचित जमातीचे दाखले मिळावेत, जात पडताळणी समिती बरखास्त करावी यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. एका उपोषणकर्त्याची प्रकृती या दरम्यान खालावली, त्यामुळे प्रशासनानं दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. अहमदनगरमध्ये आशा सेविकांनी जिल्हा परिषदेवर थाळीनाद आंदोलन केलं. थकीत मानधन तात्काळ द्यावं तसंच वाढीव मानधनाचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी मागणी करण्यात आली. सेविकांच्या मागण्यांकडे शासनानं दुर्लक्ष केल्यास पुन्हा मंत्रालयावर धडक देऊ, यासोबतच निवडणुकांवर बहिष्कार घालू असा इशारा यावेळी देण्यात आला.